Katraj Kondhwa road, Gokulnagar road येथील नवसाला पावणारी शिवावरची लक्ष्मी आई प्रतिष्ठान तथा राष्ट्रीय मानवाधिकार आणि महाराष्ट्र पोलीस न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने नवरात्र उत्सव साजरा होत आहे. नवरात्र उत्सवाचे आधारस्तंभ तथा आयोजक रमेश मामा गणगे व सर्व टीम यांनी हा नवरात्र उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात येत असून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी विधान परिषदेचे आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर यांचे बंधू भागी भावी नगरसेवक चेतनदादा टिळेकर यांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. या कार्यक्रमासाठी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुलजी खिल्लारे साहेब, भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनचे एपीआय समीर शेंडे साहेब व पोलीस प्रशासन तसेच मंडलातील कार्यकर्ते यांच्या वतीने उत्सव साजरा असतो. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दांडिया, तेवीस सप्टेंबर रोजी दांडिया, चोवीस सप्टेंबर रोजी दांडिया, पंचवीस सप्टेंबर रोजी सुद्धा दांडिया, सव्वीस सप्टेंबर रोजी फॅन्सी ड्रेस स्पर्धा लहान मुली व मुली यांचा कार्यक्रम, सत्तावीस सप्टेंबर रोजी दांडिया महोत्सव व डान्स स्पर्धा, अठ्ठावीस सप्टेंबर रोजी फॅन्सी ड्रेस स्पर्धा मोठा गट, अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दांडिया महोत्सव, एकोणतीस रोजी दांडिया आणि तीस रोजी दांडिया महोत्सव. दिनांक एक ऑक्टोबर रोजी होम मिनिस्टर व बक्षीस वितरण सोहळ्याचे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आकर्षक बक्षीस देऊन नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे. थोर लहान मित्रमंडळी कार्यकर्ते यांनी आपल्या परिसरातील महिला भगिनींनी दररोज दांडिया महोत्सवाला भेट देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटणारे कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय मानवाधिकारचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय संतोष शेठ कांबळे, राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष तथा भावी नगरसेवक माननीय बाळासाहेब मदने, शिवावरची लक्ष्मी प्रतिष्ठानचे सर्वांचे लाडके संयोजक तथा रमेश मामा गणगे यांचे लाडके महाराष्ट्र पोलीस न्यूजचे प्रतिनिधी माननीय रमेशजी चलवादी, महाराष्ट्र पोलीस न्यूजचे पत्रकार सागर घायतळक, जनार्दन उर्फ बंडू मारे, पत्रकार Maharashtra police news, R K चहाचे उद्योजक माननीय बापूशेठ कांबळे, विपुल ठक्कर, यश बडदे, ग्राहक संरक्षण परिषदेचे महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष रविभाऊ बोरुडे, विशाल लोंढे, रविभाऊ बाबा गंगवणे, भारतीय पत्रकार संघाच्या पुणे जिल्हा महिला अध्यक्ष लीगल विंग सौ आरतीताई बाबर, जलहक्क टाइमचे संपादक अकबर शिकलकर, आयान इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक आयान शिकलकर, पत्रकार बाबा सावंत, पत्रकार अमोल अवताडे, नवरात्र उत्सवाचे मार्गदर्शक चर्मकार समाजाचे नेते अमोलजी वाघमारे, नवरात्र उत्सवाच्या कार्यक्रमाचे संयोजक शुभम नायकिले तसेच येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे लक्ष्मी आई प्रतिष्ठान व महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. शेतकऱ्यांचा आधारस्तंभ, कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ तथा संयोजक रमेश मामा गणगे यांच्या वतीने सर्व महिला भगिनींना आग्रहाचे निमंत्रण.